जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
वन्यजीव का वाचला पाहिजे, बिबट किंवा तरस गावामध्ये आल्यास काय आणि कशी काळजी घ्यावी, साप हा शेतकऱ्यांचा का मित्र आहे, सापाबद्दल समाजात पसरलेली अंधश्रद्धा याबद्दल माहिती देण्यात आली. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती हातकणंगले भागाचे वनपाल संजय कांबळे, वनरक्षक मंगेश वंजारे, शिरोळचे वनरक्षक अरुण खामकर व वन्यजीव संरक्षण संस्था इचलकरंजीचे शेखर पवार, राहुल अडतरे, गौरी गोखले, बबलू यादव, राजेश तराळ, चंद्रकांत बागडी, आभार फाटा, विशाल पवार हुपरी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी सचिन संपतराव इंगवले, कबनूर, तालुका हातकणंगले.
कालावधीमध्ये संपूर्ण भारतामध्ये आपण वन्यजीव सप्ताह साजरा करत असतो. वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी, मग ते सरपटणारे असू देत किंवा इतर प्राणी असू देत, हे प्राणी तुम्हाला पाहायला मिळतात आणि ते प्राणी दिसल्यानंतर आपण काय काळजी घ्यायला पाहिजे यासाठी
नाही हो तमदलगे ते दोन मिनटं सर बोलायला लागले. आणि त्या चित्त्याबद्दल काय बोलणार? वन्यजीवाबद्दल काय बोलणार?
आता सरांनी बऱ्यापैकी आपल्याला सापाबद्दल माहिती सांगितली. आता तुम्ही शाळेच्या परिसरामध्ये पोल्ट्र्या तयार केलेल्या, बॉयलर कोंबड्याच्या पोल्ट्र्या, त्या त्यातल्या काही पोल कोंबड्या मेल्या तर ते ऐकतं त्याला खाद्य मिळते, त्यासाठी त्या ज्या ठिकाणी पोल्ट्री आहेत तर आमच्या आमच्या निदर्शनास असं आलं की त्या पोल्ट्रीचे जे वेस्टेज आहे टाकते त्या ठिकाणी ते टार्गेट करून त्या बिब बिबट्या तिथं आलेला म्हणजे आढळून आला. तर तुमच्या आजूबाजूला असं कोणाची पोल्ट्री वगैरे कोणाचे असतील किंवा तुमच्या कोणाचे तर असतील त्यांना सांगा की बाबांनो असं खाद्य टाकू नका की जेणेकरून ते प्राणी खाली येतील आणि त्याच्यापासून आपल्या जीवाला धोका. तो काय डायरेक्टली माणसावर अटॅक करणारा प्राणी नाही, त्याचं भक्ष्य ते ज्याच्या त्याच्या उंचीचं म्हणजे ज्याचे त्याचे नजर जिथं म्हणजे असे आहे उंची, त्या उंचीपर्यंतचेच शिकार करण्याचा ते प्रयत्न करते. माणूस हा त्याचं खाद्य नाही. एखादा लहान मुलगा किंवा आपण शेतामध्ये वाकून काम करत असलो तर त्या ठिकाणी काय काळजी घ्यायची की बिबट्याचा अधिवास दिसून आलाय तर काय खाली कर खाली बसून काम करणं टाळायचं आहे.
जनतेसाठी कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.